नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दिल्ली विधानसभेत 48 जागा जिंकत 27 वर्षांनी भाजपाला स्पष्ट बहुमत, पंतप्रधान म्हणाले विकासाचा विजय. दिल्लीतील यशामागे अमित शहांचे कष्ट, आम्हाला अपेक्षित यश मिळाले नसले तरी खूप शिकायला मिळाले, अजित पवारांची प्रतिक्रिया. अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटला, खोटी आश्वासने देऊन लोकांची दिशाभूल करण्याच्या परंपरेचा आज अंत झाला, देवेंद्र फडणवीस. दिल्लीचा निकाल पाहून संजय राऊत कोमातच गेले असतील, वाचाळवीरांची भविष्यवाणी खोटी ठरली, चित्रा वाघ. राहुल गांधी दुसरे मुन्नाभाई MBBS, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि दिल्लीकरांवरील आपचे संकट दूर झाले तर काँग्रेस पक्षाला मतदारांनी चारी मुंड्या चीत केले, एकनाथ शिंदेकडून भाजपाचे अभिनंदन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा रुग्णालयाच्या आवारात असलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृहाची देखभाल व स्वच्छता करण्यासाठी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी नकार दिला होता. प्रशासन देखील हे काम कर्मचाऱ्यांना करायला लावण्यास धजावत नव्हते. त्यामुळे मागील 7 महिन्यांपासून स्वच्छतागृहे कुलूपबंद होते. परिणामी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आंतररुग्ण विभागात दाखल रुग्णांना भेटण्यासाठी येणारे नातेवाईक तसेच बाह्यरुग्ण विभागात तपासणी व उपचारासाठी आलेले आणि अपघाती रुग्णांसोबत येणारे नातेवाईक तसेच सोनोग्राफी करण्यासाठी ताटकळत असलेल्या गर्भवती महिला असा दररोज हजारो लोकांचा रुग्णालयात राबता असो. मात्र जिल्हा रुग्णालय आवारातील सार्वजनिक स्वच्छतागृहाला 7 महिन्यांपासून टाळे असल्याने नैसर्गिक विधीसाठी जायचे कोठे असा प्रश्न पडला होता. त्यामुळे शारीरिक व मानसिक कुचंबना होत होती. त्यामुळे नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी तातडीने सार्वजनिक स्वच्छतागृहे खुले करण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांना लेखी निवेदनाद्वारे केली होती. अखेर याची दखल घेऊन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या आदेशाने जिल्हा रुग्णालयातील सार्वजनिक स्वच्छतागृहाचे टाळे उघडले असून येथीलच कर्मचाऱ्यांना स्वच्छतेचे काम देण्यात आले आहे. यामुळे नागरिकांची विशेषतः महिलांची होणारी हेळसांड थांबणार आहे. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांची दुरवस्था झाली असून या शाळांमध्ये शिक्षणाच्या पायाभूत सुविधांसाठी निधी देण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी काल दिनांक 7 फेब्रुवारी रोजी मंत्री पंकजाताई मुंडे यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 349 शाळांमधील 592 वर्गखोल्या मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांची पुनर्बांधणी आवश्यक आहे. तर 468 शाळांमधील 856 वर्गखोल्यांची दुरुस्तीही आवश्यक आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या 63 वस्ती शाळांना स्वतःची इमारत नसल्याने किरायाच्या रूममध्ये, पत्र्याच्या शेडमध्ये, झाडाखाली भरविण्यात येत आहेत. त्यांना इमारतीसाठी निधी देण्यात यावा. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 1392 शाळांमध्ये वीज पुरवठा खंडित असल्याने शालेय विद्यार्थ्यांचे computer, smart TV, digital board, LED आदी उपकरणे धुळखात पडून असून एकंदरीतच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे डिजिटल शैक्षणिक नुकसान होत असून वीज देयके व इतर कारणांसाठी निधीची तरतूद करण्यात यावी. तसेच बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 2164 शाळांपैकी 317 शाळांमध्ये स्वच्छतागृहांचा अभाव असून विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक कुचंबना होत असून त्यासाठीही निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. जुन्या वादाच्या कारणावरून डोळ्यात मिरची पावडर टाकत कात्रीने जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची धक्कादायक घटना माजलगाव तालुक्यातील लोणगाव येथे घडली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जखमी अनिल आत्माराम गायके हा तरुण लोणगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून घरी जात असताना सोनकांबळे यांच्या किराणा दुकानासमोर गावातीलच आरोपी गोपाळ पांडुरंग राऊत याने तुझ्या भावाने माझ्यावर केस का केली असा जाब विचारत मिरची पावडर अनिल गायकेच्या डोळ्यात टाकली आणि कात्रीने त्याच्या छातीवर सपासप असे वार केले. यात अनिल हा गंभीर जखमी झाला असून या प्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील अपघातांची मालिका चालूच असून काल रात्री 12 वाजण्याच्या सुमारास अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर मांजरसुंबाजवळ मुळुकवाडी येथे भीषण अपघात झाला. या अपघातात परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील वजूर बुद्रुक येथील डॉक्टर ओंकार ज्ञानोबा चव्हाण आणि डॉक्टर सौ मृणाली भास्कर शिंदे हे जागीच ठार झाले आणि डॉक्टर मंथन चव्हाण व त्यांची पत्नी डॉक्टर ऐश्वर्या हे दोघेजण नवविवाहित दाम्पत्य गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथे उपचार सुरू आहेत. ते देवदर्शन करून परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील वजूर बुद्रुक या आपल्या गावी जात असताना त्यांच्या गाडीला हा अपघात झाला. हा अपघात एवढा भयंकर होता की गाडीचे टायर देखील निघून पडले आहे. अपघाताचा आवाज ऐकून ग्रामस्थांनी जखमींना बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र यामध्ये 2 तरुण डॉक्टर मृत्युमुखी पडले तर एक डॉक्टर व त्यांची पत्नी मृत्यूशी झुंज देत आहेत. डॉक्टर मृणाली यांची 1 वर्षाची मुलगी मात्र सुखरूप असल्याचे समजते. या घटनेमुळे वजूर बुद्रुक गावावर शोककळा पसरली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी.
तुमचं
सूरज बारीकराव ढास.
काय घटनास्थळी तुम्ही होते?
हा, रात्री 12 वाजता गाडी ठोकल्याचा आवाज आला. रात्री आम्ही बाहेर आलो. इथं आल्याच्या नंतर गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता. तर ग्रामस्थ जमले. आम्ही त्यांना गाडीतून बाहेर काढलं. ते वाचवा वाचवा असा ते टाहो फोडत होते. त्याच्यानंतर एक हा जागीच गेलेला होता आणि तिघा जणांना आम्ही दवाखान्यात नेलं. तर उपचारादरम्यान आणखी एकाचा मृत्यू झालेला आहे आणि राहिलेले दोघं पण गंभीर जखमी आहेत.
काल दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी पेडगाव, तालुका जिल्हा परभणी येथील मार्केट कमिटी मैदानावर पेडगाव क्रिकेट प्रीमियर लीगचे उद्घाटन शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सय्यद भैया खान यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्कॉटिश अकॅडमी स्कूलच्या अध्यक्षा सोनल दिदी देशमुख या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख मुंजाभाऊ टाकळकर, पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथ दादा शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख विठ्ठलराव रासवे, पाथरीचे माजी उपनगराध्यक्ष लालू खान पठाण, नगरसेवक अलोक चौधरी, युवासेना जिल्हा प्रमुख अमोल भाले पाटील, शिवसेना डॉक्टर सेल ग्रामीणचे जिल्हाप्रमुख डॉक्टर विशंभर देशमुख, पेडगावचे माजी सरपंच लक्ष्मीकांत देशमुख, राजूकाका देशमुख, अब्दुल हफीज, माजी सरपंच शेख रसूलभाई, माणिकराव खरवडे, पंडितभाऊ देशमुख, शेख शगीर, श्रीधर देशमुख, ग्रामपंचायत सदस्य मुबीन कुरेशी दादूभाई, उपसरपंच पाशाभाई मौलानासह पेडगाव परिसरातील क्रिकेटप्रेमी जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धा पाहण्यासाठी या परिसरातील नागरिक मोठी गर्दी करत आहेत, तर स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी अच्युत गायकवाड व त्यांचे सर्व सहकारी हे परिश्रम घेत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. स्वर्गीय अमोल भैया गलदर यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय अमोल भैया गलदर युवा मंच लिंबागणेश यांच्या वतीने बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांचीही उपस्थिती होती.
श्रद्धास्थान, आशास्थान, बीड जिल्ह्याचा बुलंद आवाज स्वर्गीय अमोलभैया गलदर यांच्या जयंतीचं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.